नमस्कार. भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीच्या माध्यमातून मावळ तालुक्यातील पाच जिल्हा परिषद गट आणि दहा पंचायत समिती गणातील उमेदवारी लढवण्याच्या संदर्भातला निर्णय होत असताना भाजपचा प्रस्ताव रवी शेटेंना उमेदवारी घेणे अशा स्वरूपाचा होता. तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय निवृत्तीभाऊ शेटे आणि रवी शेटे यांनी सांगितले की आमच्या नवलाख उंबरे गाव पातळीवर राजू कडलक यांना उमेदवारी भेटली तर आम्ही शेटे कुटुंबीय उमेदवारी नको. जर राजू कडलक यांना त्यांच्या पक्षाने उमेदवारी न दिल्यास देखील आपल्या पाठीशी खंबीरपणे राहतील असे आमचे एकमताने ठरले होते. त्यांच्या पार्टीने राजू कडलक यांना ठरलेल्या वेळेत उमेदवारी न दिल्याने आम्ही रवी शेटे यांना भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीची अधिकृत उमेदवारी जाहीर केली. आता गाव पातळीवर ठरल्याप्रमाणे राजू कडलक यांनी रवी शेटे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहून जे नैतिक जबाबदारी ठरल्याप्रमाणे पार पाडावी. काल नवलाख उंबरे येथील बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने इंदोरी वराळे गटातील दोन पंचायत समिती व एक जिल्हा परिषद अशा एकूण तिन्ही जागा अडीच अडीच वर्षाच्या साठी बिनविरोध करण्यासंदर्भात दिलेला प्रस्ताव आदरणीय निवृत्तीभाऊ शेटे यांच्याकडे मांडला होता. त्यावर मावळ तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही आमची भूमिका स्पष्ट करतो की आम्ही सर्वच्या सर्व जागा त्या ठिकाणी युती म्हणून लढणार आहोत. आम्हाला कुठलाही बिनविरोध किंवा अडीच वर्षाचा फॉर्म्युला मान्य नसून आम्ही आता निवडणुकीसाठी सज्ज झालेलो आहोत आणि त्याप्रमाणे रवी शेटे यांना आम्ही अधिकृत उमेदवारी जाहीर करून इंदोरी वराळे जिल्हा परिषद गटात आमच्या भगिनी मेघाताई प्रशांत भागवत, वराळे पंचायत समिती गणात रवी निवृत्तीभाऊ शेटे आणि इंदोरी पंचायत समिती गणात श्रीकृष्ण अण्णासाहेब भेगडे यांच्या अधिकृत उमेदवारी जाहीर करून त्यांचा फॉर्म भरून आम्ही आता निवडणुकीच्यासाठी जनतेकडे आशीर्वाद मागण्यासाठी सुरू केलेला प्रचाराचा शुभारंभ आहे आणि आमच्या सर्व उमेदवारांना या निवडणुकीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.